आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेवर झेंडा फडकवण्यासाठी महायुतीकडून हालचाली, मात्र काँग्रेसच्या गोटात शांतता कायम. गेल्या 3 वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या 4 महिन्यात घ्या असा निकाल सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिल्यानं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिका निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी सोलापुरात आत्तापासूनच आपल्या पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी महायुतीत रस्सीखेच सुरू असून सत्तेतील तीनही पक्षांकडून बेरजेचं राजकारण सुरू झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. मात्र सोलापुरात काँग्रेसचा खासदार असतानाही अनेक वर्षापासून पदाला चिटकून बसलेल्या नेते मंडळींमुळे खांदेपालट होत नसल्यानं आपापसातील दुही आणि गटातटाच्या राजकारणानं ग्रासलेल्या काँग्रेसची जिल्ह्यात वाताहत थांबताना दिसत नाहीये. विधानसभा निवडणुकीत अपयश आल्यानं काँग्रेसची नेते मंडळी पक्षविरोधी भूमिका घेऊन सत्तेत जाण्याचा प्रयत्न करत असल्यानं अद्यापही जिल्ह्याच्या काँग्रेसच्या गोटात शांतता आहे. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाचे मित्र व मित्र पक्षाचे विधानसभा निवडणुकीत प्रामाणिकपणे काम न केल्यानं निष्ठावान कार्यकर्त्यांमध्येही मरगळ आली आहे. अशातच मागील अनेक वर्षापासून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पदही रिक्त आहे. ग्रामीण भागात पक्ष मजबूत करण्यास काँग्रेस कमी पडत आहे, याचं उत्तम उदाहरण म्हणजे पंढरपूर शहर व तालुक्यातील काँग्रेसचे नेते मंडळी. कारण एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप, शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून झपाट्यानं पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका होत असतानाच काँग्रेसमध्ये मात्र काही निष्क्रिय निष्ठावंत ज्येष्ठ पदाधिकारी आपले पद सोडण्यास तयार नसल्यानं, नवीन नेतृत्वांना संधी मिळत नसल्यानं पक्षावर युवा वर्ग नाराज होत असल्यानं जिल्ह्यात काँग्रेसची पिछेहाट होताना दिसते.
त्याचप्रमाणे खासदार प्रणिती शिंदेंच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या चिन्हावर पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची निवडणूक लढवणारे भगीरथ भालके हे देखील काँग्रेस सोडण्याच्या तयारीत असल्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. त्यामुळे काँग्रेसच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांना देखील सोलापूर जिल्ह्यात काँग्रेसचा पक्ष वाढवण्यासाठी अपयश येताना दिसून येत आहे.